नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी पराठा बनवणार आहे. तर पराठ्यासाठी साठी मी आज साहित्य घेतले. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, इथे हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय, छोटी एक वाटी बेसन घेतले, हळद, कोथिंबीर आणि मेथीची भाजी मी नीट करून धुवून बारीक चिरून घेतलेली. तर ही पीठ मी चाळून घेतली ती. तर ही एक छोटी वाटी बेसनचं पीठ आहे. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा हळद वापरले, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आणि ही मेथीची भाजी धुवून घेतलेली. आता ह्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे छान असं गोळा तिंबून घ्यायचा आहे. पाणी एकदम ओतायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं ओतत राहायचं आहे. तर छान असा गोळा तिंबलाय, पण थोडासा घट्ट आहे म्हणून मी काय करते, थोडं पाणी ओतते आणि एकदम मऊ असं आपल्याला पीठ तिंबायचं आहे, म्हणजे पराठा छान असा होतोय मऊसूत. तर बघा असं मी हे पीठ तिंबलेलं आहे. ह्याला काय करते आता थोडंसं तेल लावून घेते. तेल लावून एक पाच मिनिटं मी साईडला ही गोळा ठेवून देणार आहे. तर पाच मिनिटं ही पीठ भिजत ठेवणार आहे मी आता. तर मी पाच मिनिटं पीठ भिजत ठेवलेलं, छान असं भिजलेलं आहे आणि मऊसूत एकदम झालेलं आहे. तर मी ह्याचा एक गोळा काढून घेते लाटण्यासाठी. तर आपल्याला पराठा किती छोटा आणि किती मोठा करायचा त्याच्या अंदाजाने गोळा घ्यायचा आहे. तर मी लाटण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच्यावर मी थोडंसं तीळ टाकते. आत टाकलं नाही तर तिंबताना का तर वरनं तीळ टाकलं का छान असं भाजलं जाते, कच्चं तीळ अजिबात राहत नाही, म्हणून मी काय केलं वरून टाकले. ज्याला लाटल्यानंतर हे दाबून बसते तीळ ह्यात. दोन्ही पण साईडनं तसंच तीळ टाकून घेते मी. छान असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. तर अगोदर तव्याला तेल लावून घेते, म्हणजे आपला पराठा चिटकणार नाही. आलंच का तेल तर? तर ह्या पण साईडला मी पराठ्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता दोन्ही साईडनं तेल पण लावायचं झाले. छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर बघा छान असं सगळ्या बाजून मी पराठा भाजून घेतलेला आहे दोन्ही पण साईडनं. त्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर आता अशाच पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मेथी पराठे बनवून घेतलेत, सगळीकडनं छान असे भाजून पण घेतलेले आहेत. तर लहान मुलांचा डब्बा असो किंवा मोठ्यांचा डब्बा असो त्यासाठी मी हे आज बनवलेले आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.